मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण एका ट्रेंडिंग रील रीलवरती व्हिडिओ केलेला आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि जे काही सर्व मटेरियल आहे व्हिडिओमधलं, जसे की बीटमार्क, शेक effects, P N G material वगैरे सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही सर्व मटेरियल घेऊन घ्यायचे, ठीक आहे. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, त्याचे पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ठीक आहे. तर चला आता जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी अशा प्रकारे बीटमार्क आणि इफेक्ट प्रोजेक्ट तुम्ही इनपुट करून घ्या, ठीक आहे, आपल्या वेबसाईटवरून. नंतर आधी बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आहे. आता इथं आधीपासून मी तुम्हाला काही पी एन जी लावून दिलेले नावांचे, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचं, आधी एकदम सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून आता बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचे फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो अशा पद्धतीने घ्यायचे, ठीक आहे. फोटो छोटा असेल तर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा पद्धतीने तुम्ही झूम वगैरे करू शकता, ठीक आहे. नंतर पुढच्या बिटमार्कवरती यायचे, फोटोवरती क्लिक करायचे आणि फोटोचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे तर इथून याला कट करायचे अशा पद्धतीने. नंतर फोटोला आता ही लॅरिक्सच्या खाली अशा पद्धतीने घेऊन घ्यायचे, ठीक आहे. सेम अशा प्रकारे जेवढी आपले बीटमार्क आहे शेवटी तर ते शेवटीपर्यंत सर्व बीटमार्क प्रमाणे तुम्ही तुमचे हे फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट हे सर्व फोटो लावून घेतो. तर इथून मी व्हिडिओला थोडं थो व्हिडिओला थोडंसं स्किप करून घेतो, ठीक आहे. तर मित्रांनो आता इथं बघू शकता शेवटीपर्यंत जेवढी सर्व बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी इथून हे फोटो लावून घेतलेले आहेत. त्यानंतर फोटो लावल्यानंतर काय करायचे, लॅरिक्सला अशा पद्धतीने फोटोच्या वरती घ्यायचे, ठीक आहे. म्हणजेच आपला जो काही फोटो आहे तर त्या फोटोला लॅरिक्सच्या खाली घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला लॅरिक्सच्या खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे. फक्त जे काही लॅरिक्स असतील त्यांच्या खालीच घ्यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने, ठीक आहे. तर बघू शकता मी पटापट इथून घेऊन घेतोय. तर बघू शकता जेवढे लॅरिक्स होते तर यांच्या खाली मी फोटोला घेऊन घेतलेले, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे, अजून अशा पद्धतीने पुढे यायचे. आपला इथं दोन बीटमार्क दिलेले अकरा पॉईंट सहा सेकंदावरती, तर इथे यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे, इथून इमेजची पी एन जी घेऊन घ्यायची, पी एन जीला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, पी एन जीला वरती घेऊन तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून पी एन जीला थोडंसं छोटं करून घ्या, ठीक आहे. अशा पद्धतीने इथं बराबर इथं कोपऱ्याला लावून घ्या, ठीक आहे. नंतर आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचं सर्व फोटोंना. आणि समजा मित्रांनो हे पी एन जी इथं तुम्हाला दिसत नसतील नावांची पी एन जी, तर इथून तुम्ही चेंज करून घ्यायचे. कशा पद्धत कशा पद्धतीने करायचे बघू शकता. आता जसे की नावाची पहिली पी एन जी मन तुझं जंतरंग, तर इथून पी एन जीवरती क्लिक करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन या नावावरती क्लिक करायचे. इथून वरून तुम्ही जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे, ठीक आहे. नंतर त्यानंतर इथून जी काही पी एन जी असेल आपली, जसे की मन तुझं जंतरंग हे बघू शकता, हे आपलं ही पहिली पी एन जी, तरी पी एन जीवरती क्लिक करायचे आणि वरती छोटंसं प्लसचं आयकन दिलेले याच्यावरती क्लिक करून इथून पी एन जी रिप्लेस करून घ्यायची. जर दिसत नसतील तर रिप्लेस करायचे, जसे की एक्स एम एल फाईल तुम्ही इनपुट केली तेव्हा रिप्लेस करायची. आणि सॉन्ग पण मी तुम्हाला दिलेले असतं जिप फाईलमध्ये, तिथून तुम्ही ते सॉन्ग पण रिप्लेस करू शकता जर तुम्ही x M L file input केली तर, ठीक आहे. आता अशा पद्धतीने फोटो वगैरे तुम्ही लावून घ्या, ठीक आहे. नंतर बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टवरती यायचे. नंतर जो काही आता खाली फोटो आहे आपला तर त्याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे पहिला फोटोवरचे. पुन्हा बॅक येऊन आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. आधी पहिल्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे, ठीक आहे, पहिल्या फोटोला. नंतर त्यानंतर खालचा दोन नंबरचा फोटोवरती क्लिक करून इफेक्ट पेस्ट करायचे आणि इथून तुम्ही एक इफेक्टची सेटिंग तुम्ही बदलत चालायचे. जेव्हा पण तुम्ही तो दुसरा फोटोला इफेक्ट पेस्ट करणार तेव्हा अशा पद्धतीने इफेक्ट्समध्ये यायची. तर तुम्हाला वाईप नावाचा बघू शकता हा आला एक इफेक्ट आहे, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि खाली यायचे. खाली फक्त इथं अँगल नावावरती क्लिक करायचे आणि याचे अँगल फक्त तुम्ही फिरवायचे, ठीक आहे. आता जसे की पी एन जी ह्या बाजूला उजव्या साईडला, म्हणून उजव्या साईडला याचा अँगल फिरून घ्यायचे अशा पद्धतीने, ठीक आहे, बघू शकता. नंतर परत पुढच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. आणि सेम पद्धतीने वाईपमध्ये यायचे. आता मध्यभागी हे नाव आहे तर याला काय करायचं, अँगलमध्ये यायचे आणि याला मध्यभागी इथून अशा पद्धतीने करून घ्यायचे. परत पुढच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचे. आता समजा आता खाली नाव आहे मित्रांनो, त्यासाठी काय करायचं, वाईपमध्ये यायचे, पुन्हा अँगलवरती क्लिक करायचे आणि याची रेस अशा पद्धतीने वाढवायची. नंतर बघू शकता इथं हे अँगल वाढवते आणि त्यानंतर बघू शकता खाली हे ब्लॅक ब्लॅक झालेले आहे. जर जास्त ब्लॅक करायचं असेल तर स्टार्ट नावावरती क्लिक करायचे आणि याला वाढून घ्यायचे. आणि जर चेहऱ्यावरती येत असेल तर याला कमी करायचे अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि फेदरला पण तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमच्या फोटोच्या हिशोबाने ठेवायचे, ठीक आहे. जितके तुम्हाला काळं पाहिजे खाली ब्लॅक ब्लॅक पाहिजे तेवढं तुम्ही इथून फेदरमध्ये कंट्रोल करू शकता, ठीक आहे. अशा पद्धतीने पटापट सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे. आणि सर्व इफेक्ट तुम्ही इथून काय करायचे, इथून तुम्ही ॲडजस्ट करायचे आणि अँगलला इथून बराबर अशा पद्धतीने फक्त नावांप्रमाणे फिरून घ्यायचे. जर खाली नाव असेल तर खाली फिरवायचे, बाजूला नाव असेल तर बाजूला फिरून घ्यायचे, ठीक आहे. तर पटापट अशा पद्धतीने तुम्ही करत चालायचे, ठीक आहे. तर बघू शकता आता जेवढी लॅरिकचे आपले फोटो होते तर यांना मी इथून बराबर इथे लावून घेतलेले. आणि जशा प्रकारे तुम्हाला ते वाईप नावाची सेटिंग सांगितली इफेक्टची, ती ती सेटिंग तुम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक फोटोला चेंज करायची, ठीक आहे. जसे जसे की मी तुम्हाला सांगितले आधी, ठीक आहे.
आणि त्यानंतर काय करायचे, आता या सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्यावर पुन्हा बॅक यायचे, आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे. जो काही दोन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे. पुन्हा बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आणि अशा पद्धतीने अकरा पॉईंट सहा सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि याच्या पुढचे जेवढेही फोटो असतील आपले तर ते सर्व फोटोंना अशा प्रकारे एक एक करून सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे, जसे की मी इथून करतोय अशा प्रकारे पटापट इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे, तर बघू शकता आता हे सर्व फोटोंना मी इथून इफेक्ट पेस्ट करून दिलेले. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ रेडी झालेला आहे. आता सिम्पलवरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करायचे, व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला छोटासा ॲरो असेल तर या ॲरोवरती क्लिक करायचे. ठीक आहे, आणि इथं तुम्हाला खाली एक क्वालिटी नावाची रेंज दिसेल तर याला फुल वाढून घ्यायची. एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा ट्रेंडिंग व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.